कमळी मालिकेमध्ये आजचा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. आजच्या भागामध्ये आज बघायला मिळणार आहे की इकडे कामिनी सिद्धटेकला पोचलेली आहे. सिद्धटेकवरून आता ती रागिणीला फोन करत आहे. रागिणी आणि अनिका दोघीही सोबतच असतात. आता त्या दोघी प्रिन्सिपल कॉलेजमधून गाडीमध्ये निघालेल्या असत्या. आता कॉलेजमध्ये प्रिन्सिपलला सांगितलेलंच असतं की आता दमदाटी करून प्रिन्सिपलला सांगितलं की कमळी आणि तिच्या त्या मुली या आता ग्राउंडवर प्रॅक्टिस करता कामा नये. जर त्यांना ग्राउंडवर प्रॅक्टिस करून दिली तर या कॉलेजमधून तुम्हाला रिस्टिकेट केलं जाईल, तुम्हाला काढून टाकू, असं रागिनी आणि अनिका यांनी प्रिन्सिपलला दम दिलेला आहे. आता मात्र प्रिन्सिपलने कमळीला कबड्डी खेळण्यासाठी कॉलेजमध्ये कुठेच खेळायचं नाही असं सांगितलेलं आहे. कोणत्याच जागेवर, ग्राउंडवर, कॉलेजमध्ये, कॅन्टीन, कॉलेजच्या परिसरामध्ये अजिबात कुठेच प्रॅक्टिस करायची नाही असं आता सांगितलेलं आहे. कमळीला मोठा धक्काच बसलेला आहे. आता कुठे कबड्डीची प्रॅक्टिस करायची? आता कामिनीने इकडे रागिणीला फोन केला आणि कामिनी म्हणते की अगं, आम्ही आता इथे आलेलो आहे. आता ती कमळीची आई या सिद्धटेकमध्येच राहते. आता मात्र तिला शोधून काढणार आणि त्या कमळीला तिच्या आईला सांगणार, तिला धमकी देणार आणि तिच्या आईला सांगणार की तुझी ती कमळी जी आहे ना, तिला गावाला बोलावून घे, नाहीतर तिची काही खैर नाही. आता मात्र इकडे कामिनी म्हणते की बघ आता आता कमळी ती कबड्डी, ते कॉलेज आणि सर्व काही सोडून कसा गावाला पळ काढते, आता बघ कशी त्यांना वठणीवर आणते, असं आता कामिनीने रागिणीला फोन करून सांगितलेलं असतं. आता इकडे कमळीला विचारच पडतो की प्रॅक्टिस कुठे करायची. आणि आता हॉस्टेलमध्ये सगळ्या मैत्रिणी, सगळा ग्रुप जमलेला असतो आणि आता इथे कमळी म्हणते की कशी आता आपण बघूया काय करायचं आहे. आता तिकडे ऋषी हॉस्पिटलमध्येच असतो. आता ऋषीला बाहेर येऊन कमळीची मदत करायची असते. आता ग्रुपमध्ये कशी त्यांना मी मार्गदर्शन करेल असं ऋषी म्हणतो. साहेबाला सांगत असतो की मला इथून बाहेर काढ लवकर. आता इकडे कामिनीला सरूने कामिनीला बघितलेलं असतं. सरूला आता मोठा धक्काच बसत असतो. आता सरूला बघता क्षणी इकडे सरूने कामिनीला बघितलं आणि तिच्या गुंडांना बघितलं. आता सरूने त्यांना बघितलं आणि ते कामिनी आणि तिचे गुंड सरूच्या दिशेनेच येत होते. आता सरू मात्र तेथेच एक ताट होतं, त्या ताटातलं कलर घेते आणि सगळा कलर तोंडाला लावून घेते. कारण की आता सरूला वाटतं जर कामिनीने जर मला ओळखलं तर आता काही खरं नाही आणि आता हे सगळं उलटंच होऊन बसलेलं आहे. आणि मग आता इथे कामिनी सरूजवळ येते आणि तिला ओळखूच शकत नाही, कारण की तिच्या तोंडाला पूर्ण कलर लावलेला असतो. तेव्हा ती म्हणते की इथे कोणी कमळी नावाची मुलगी राहते ना, तर ती कमळी आणि तिची आई कुठे राहतात असं ती सरूलाच विचारते. सरू म्हणते, नाही, मला नाही माहिती असं सरू म्हणते. आणि ती कमळी, ती जी मुलगी आहे ना, तिने मुंबईला आलेली आहे आणि तिने खूपच त्रास देत आहे आम्हाला असं ती कामिनी सरूला सांगत असते. आता मात्र सरू म्हणते की मीच आहे तिची आई असं आता म्हणते. आणि मग इथे कामिनी म्हणते, तुमच्या मुलीला, त्या गावछाप मुलीला लवकरात लवकर बोलावून घ्या घरी, नाहीतर मग बघा तिची वाट लावायला आम्हाला टाईम लागणार नाही. तर सरू म्हणते, ठीक आहे, मी माझ्या मुलीला लवकरच आता घरी गावाला बोलावून घेते, परत ती मुंबईला येणार नाही, तुम्हाला त्रास देणार नाही. मग कामिनी म्हणते, ठीक आहे. आता इकडे कमळीने हॉस्टेलमध्ये सगळ्या मुली जमलेल्या असतात आणि म्हणतात की आपण महाराजांचे मावळे आहोत आणि अशी हार मानायची नाही असं कमळी मुलींना सांगत असते. आता मग कमळी म्हणते, आपण आता मावळे आहोत, लढायचं हरायचं नाही. आता आपल्याला कॉलेजमध्ये जर खेळायला परवानगी नाही ना, पण आपलं हॉस्टेलवर आपल्याला कोण अडवू शकतं? आता मात्र आपण इथे हॉस्टेलवरती प्रॅक्टिस करायची आहे. निंगी म्हणते, काय प्लॅन आला आहे गं तुझ्या डोक्यात, आम्हाला तरी सांगशील का? ती आणि का तिकडे आपल्याला तिने सगळा प्लॅन आपला फेल केलेला आहे आणि त्या अनिकाने बघितलं ना काय केलं, आपलं कॉलेजवरती खेळायचंच बंद करून टाकलेलं आहे. त्यामुळे आता कमळीच्या डोक्यामध्ये सुपरहिट आयडिया आलेली आहे आणि कमळी म्हणते, आता आपल्याला कुठेच जाण्याची गरज नाही निंगे, आता मात्र आपण इथेच हॉस्टेलमध्ये प्रॅक्टिस करायची आहे आणि प्रॅक्टिस करायची कबड्डीची, अशी जबरदस्त प्रॅक्टिस करायची आणि त्या अनिकाला आणि तिच्या टीमला दाखवून द्यायचं आणि आता अनिकाला तोंडावर पाडायचं. आता इकडे कमळी आणि निंगी आणि तिचा ग्रुप यांनी हॉस्टेलवरतीच आता कबड्डीची प्रॅक्टिस सुरू केलेली आहे आणि आता कमळीने जोरदार मनावच घेतलेला आहे. आता कमळीने आणि निंगीने जोरदार तयारी करत हॉस्टेलवरतीच कबड्डीची प्रॅक्टिस करायला सुरुवात केलेली आहे. आता अनिकाचा चांगलाच मास त्या उतरवणार आहे. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. अनिका हिचा कबड्डी सामना जिंकेल की कमळीचा ग्रुप जिंकेल, आता बघायला साठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, चॅनलला कनेक्ट राहा.